Hadapsar vidhansabha मतदारसंघात आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून विविध विकास कामांना गती मिळाली आहे. भाजप पक्ष नेहमीप्रमाणे जनतेच्या हितासाठी आघाडीवर राहत असून आता पंधरा नंबर परिसरातील जिजामाता वसाहत येथे ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. पंधरा नंबर जिजामाता वसाहत भागात ड्रेनेज लाईनचं काम आमदार योगेश टिळेकर यांच्या विकास निधीतून तब्बल वीस लाख रुपयांच्या खर्चानं सुरू करण्यात आलं. या कामाचा शुभारंभ भाजप शहर उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी यांच्या हस्ते झाला. यावेळी परिसरातील महिला, नागरिक आणि युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघात अनेक विकास कामांना सुरुवात झाली आहे. पंधरा नंबर परिसर हा आतापर्यंत विकासापासून वंचित राहिला होता, पण आगामी काळात येथील सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेणार आहोत, असे संदीप भाऊ दळवी यांनी सांगितले. या भागातील ड्रेनेज लाईन कामासाठी विशेष पाठपुरावा भाजप Social मीडिया अध्यक्ष विजय उबाळे यांनी केला होता. तसेच कार्यक्रमात राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे हडपसर vidhansabha कार्याध्यक्ष सविता मोरे, सुनील तांबे, बाळासाहेब दौंडकर, अनिल चव्हाण, संतोष दळवी, गणेश घुले, कालिदास इंगळे, शेषनारायण थिटे, अनिल वीर, सोमनाथ मोरे, मनोज थिटे, निलेश समेल हे मान्यवर उपस्थित होते. पंधरा नंबर परिसर आकाशवाणी आणि लक्ष्मी कॉलनी हा पुण्याच्या पूर्व भागातील शेवटचा पालिकेचा भाग आहे. येथे अनेक वर्ष नागरिकांकडे दुर्लक्ष झाले. नगरसेवकांनी कामे न केल्याने रस्ते, पाणी, ड्रेनेज आणि प्रकाश व्यवस्था या समस्या दीर्घकाळ प्रलंबित होत्या. यावेळी नागरिकांनी स्वतःच्या समस्या मांडल्या आणि योगेश टिळेकर आमदार झाल्यापासून परिसरात बदल सुरू झाला आहे असे मत व्यक्त केले. या कामासाठी निधी मंजूर करून दिल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी आमदार योगेश टिळेकर यांचा आभार मानलाय. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन सुनील तांबे यांनी केलंय.
ज्या आमदारांच्या माध्यमातून हे काम होतंय असे योगेश अण्णा टिळेकर यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. आत्तापर्यंत या भागामध्ये योगेश अण्णा आमदार असताना सलग कामं अण्णा मी केली नाही, पण जिथं जिथं नागरिकांनी मला सांगितलं की जिथं जिथं जी कामं झालीच नाही ती कामं करायचा मी नक्की प्रयत्न केलाय. मी टेल्को कॉलनीतला रस्ता असेल, त्यानंतर आपल्या संतोष योगेश सोसायटी योगेश्वर सोसायटीचं इथलं काम असेल, अजिंक्य कॉलनीमधील काम असेल, साधव प्लॉटमधील काम असेल आणि ड्रेनेजच्या समस्या असेल किंवा कुठल्याही समस्या आमदारांच्या माध्यमातून याआधीही सोडवल्या आहेत. आत मला म्हणजे सर्वप्रथम माफी मागायची या नागरिकांची ज्यांच्या घरात पाणी जात होतं, त्याच्यामध्ये आमचा विजय उबाळे सुद्धा होता आणि विजय उबाळेंनी मला जवळजवळ दीड दोन वर्षापूर्वी मला सांगितलं आणि मला व्हिडिओ पाठवले, माझ्याकडे व्हिडिओ पण आहे. पण एवढं वाईट वाटत होतं की आपण हातबोला होतो की काहीच करू शकत नव्हतो. पण सुदैवाने योगेश अण्णा आमदार झाले आणि योगेश अण्णा आमदार झाल्यावर मी फक्त एकच मागणी हात जोडून केली की मला पहिले पैसे द्या ड्रेनेजसाठी, जिजामाता वसाहतीत टाकू द्या, बाकी सगळे कामं होतील. आणि अण्णांनी ती मागणी मान्य केली. त्यानुसार आपण अण्णा दहा लाख रुपये आपण या भागात टाकले होते, परंतु दहा लाख टाकल्यानंतर तुमचाही फोन आला की लाईन थोडी मोठी असावी आणि इथून घ्या, जिथून त्याचा उगम आहे तिथून घ्या, म्हणून अण्णांना मी परत विनंती केली आणि दहा लाखाचे वीस लाख अण्णांना देण्याची विनंती केल्यानंतर अण्णा म्हणले ठीक आहे वीस लाख घे, म्हणून त्या कामाला आपण वीस लाख रुपये या ठिकाणी टाकले. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की या भागातील विकास नगरसेवक निवडून दिल्यानंतर या भागाकडे कुणी बघत नाही, परंतु यापुढील परिस्थिती वेगळी असेल. या या भागात आता हा भाग ज्या ज्या भागात जोडला आहे त्या भागात मी तुम्हाला निश्चित सांगतो की पंधरा नंबरमधील जे काय कोण उमेदवार असतील ते नक्कीच निवडून येतील आणि जे निवडून येतील त्यांच्या माध्यमातून आपण पंधरा नंबरचा विकास नक्की करू.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.